नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy. बरेच दिवस झाले या ठिकाणी आपली या विषयावर चर्चा झाली नाही आहे. बऱ्याच जणांना या ठिकाणी माहिती पाहिजे की या ठिकाणी पेपर जो झालेला आहे अंगणवाडी सुपरवायझरचा, त्या पेपरचा निकाल कधी लागणार आहे. तसंच या ठिकाणी बाकी जणांची जी परीक्षा आता बाकी आहे, या ठिकाणी बाकी असलेली परीक्षा या ठिकाणी कधी होणार आहे आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की अंतर्गत जाहिरात कधी येणार आहे. तसंच काही जणांना या ठिकाणी 500 पदांची जी जाहिरात आहे ती सुद्धा कधी येणार आहे. तर या ठिकाणी याची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहे. तत्पूर्वी सर्वांना या ठिकाणी गुढीपाडव्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आपणास हे आपलं मराठी नववर्ष म्हणजे आपलं नववर्ष सर्वांना सुखी समृद्धी भरभराटीचं आणि तुम्हाला यशाचं जावं हीच या ठिकाणी मी ईश्वरचरणी काय करतो, प्रार्थना करतो की जेणेकरून तुम्हाला येणारा भविष्याचा गुढीपाडवा हा नक्कीच तुमच्या कॅबिनमध्ये असणार आहे, तुमच्या ऑफिसमध्ये असणार आहे, एवढं बोलतो आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. तर तुमच्या एका एका प्रश्नाच्या उत्तरं पाहण्याच्या अगोदर तुम्हाला गुढीपाडव्यानिमित्त या ठिकाणी आपण खुशखबर देत आहे की अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत आणि जे सरळ सेवेची तयारी करतील त्यांनासुद्धा आणि इतर सर्व पोलीस भरती, आरोग्यसेवक, सेविका, फॉरेन्सिक, अंगणवाडी, तर या ठिकाणी प्रत्येक बॅचेसवर या ठिकाणी आपण गुढीपाडव्यानिमित्त तुम्हाला गोडधोड म्हणून एक ऑफर दिलेली आहे. तर या ठिकाणी ऑफरसाठी जे पण कोर्सेस तुमचे 3 महिन्यासाठी जे कोर्सेस 2000 रुपयाचे होते ते कोर्सेस तुम्हाला आता 1500 रुपयामध्ये मिळणार आहेत. आणि 6 महिन्यासाठी उदाहरणार्थ TET असेल, आरोग्य सेविका असेल, तर या ठिकाणी जे कोर्सेस 6 महिन्यासाठी 3000 रुपये फीस होती हे कोर्सेस तुम्हाला आता 2000 रुपयामध्ये या ठिकाणी मिळणार आहे. लक्षात ठेवा, ही ऑफर फक्त 10 एप्रिलपर्यंतच आहे. किती एप्रिलपर्यंत? 10 एप्रिलपर्यंत आहे. 10 एप्रिलच्या रात्री 10 वाजताच्या नंतर तुम्हाला ही ऑफर, तुमचं काही प्रश्न असू द्या, अजिबात लागू असणार नाही. तर ही ऑफर तुम्ही जॉईन करू शकता. राहिली गोष्ट आरोग्य सेवक सेविका जर तुमची तयारी असेल तर जी बॅच 1500ची आहे ती बॅच तुम्हाला या ठिकाणी 1000 रुपये मिळणार आहे. म्हणजे तुमची कोणतीही बॅच घ्या, DSFL घ्या, कोणतीही घ्या, कोणतीही घ्या, प्रत्येक बॅचवर तुम्हाला 500 रुपये सूट मिनिमम या ठिकाणी आहे. 6 महिन्याची असेल तर 1000 रुपयाचे सूट त्या ठिकाणी तुम्हाला देण्यात येत आहे. टेक्निकल असू द्या, नॉन टेक्निकल असू द्या, कोणतीही असू द्या. तर त्यासाठी तुम्हाला जो नंबर दिलेला आहे तो नंबर डायल करायचा आहे, त्याच्यावर कॉल करून माहिती घ्यायची आहे किंवा डायरेक्ट ॲपमध्ये जाऊन तुम्ही बॅच जॉईन करू शकता. उद्यापासून तुमच्या सगळ्या किमती ह्या कमी झालेल्या असणार आहे. तर या ठिकाणी आपण आता पाहणार आहे तुमच्या एका एक प्रश्नाचे उत्तर. बॅचेसमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहेत, तुम्हाला सर्व माहितीच आहेत. DSFL असू द्या, अंगणवाडी असू द्या, सर्व असू द्या. तसंच अंगणवाडी परीक्षेसाठी एक मेंटरशिप बॅचसुद्धा आपण सुरू केली होती. पहिल्या बॅचचं पहिलं रिव्हिजन या ठिकाणी झालेलं आहे. तर आता त्यांचं सेकंड रिव्हिजन आणि सेकंड त्यांचं मार्गदर्शन लवकरच या ठिकाणी उद्यापासून या ठिकाणी सुरू होणार आहे. प्रत्येक विषयाचे शिक्षक आता त्या विद्यार्थ्यांना पर्सनली कॉल करतील. मला वाटतं इंग्रजीच्या शिक्षकांनी त्या त्या विद्यार्थ्यांना कॉल करायला सुरुवात केलेली आहे की त्यांना काय प्रॉब्लेम आहे, काय समस्या आहेत. नंतर मराठीचे, गणिताचे, बुद्धिमत्ताचे, GKचे सर्व शिक्षक त्यांना त्या ठिकाणी काय कॉल करतील मेंटरशिपमध्ये. आणि माझे तर चालू असतातच, आमचं झूम मीटिंग, पेपर रिडिंग आणि सगळं त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तुमच्यापैकी अजून काही जणांची इच्छा असेल तर तुम्ही कुठलाही वेळ न गमावता मेंटरशिप बॅच जॉईन करू शकता. कारण की तुम्हाला माहीत आहे भविष्यामध्ये हे वर्ष गेलं की भविष्यात आता कोणत्याही परीक्षा 5 वर्ष अंगणवाडी सुपरवायझरच्या येणार नाही म्हणजे नाही. भले या ठिकाणी 2 महिने उशीर लागेल परंतु भविष्यामध्ये येणार नाहीत. त्यामुळे ही आपली शेवटची बॅच आहे असं समजून तुम्ही तुमची तयारी करू शकता. तुम्हाला माहिती आहे S13 ग्रेडचं हे पद आहे. लिपिक, ग्रामसेवक आणि तलाठी यांच्यापेक्षा 5 पटनं मोठं पद आहे. तर मित्रांनो, तुमचा पहिला प्रश्न आहे की बाकी असलेल्या परीक्षा या ठिकाणी कधी होणार? सॉरी, दुसरा प्रश्न आहे. पहिला प्रश्न आहे की निकाल कधी लागणार? तर मित्रांनो, या ठिकाणी जरी सरकार रिकामं असलं निकाल लावण्यासाठी तरीसुद्धा निवडणूकच्या काळामुळे अर्धवट पदाचा तुमचा निकाल लागणार नाही, हे तुम्ही लक्ष ठेवा. जोपर्यंत इतर परीक्षा होणार नाहीत तोपर्यंत तुमचा निकाल त्या ठिकाणी लागणार नाही. कारण की 2-2 वेळेस त्यांना निकाल लावणं त्यांना परवडणार नाही, कारण की या ठिकाणी जागा जास्त नसल्यामुळे ते तुमच्या निकालची वाट पाहणार. त्यामुळे तुमचा निकाल हा मिनिमम 10 जूनच्या पुढे म्हणजे 10 ते 15 जूनच्या दरम्यान या ठिकाणी लागणार आहे. ठीक आहे. आता प्रश्न आहे की या ठिकाणी ज्यांची परीक्षा बाकी आहे त्यांचं काय होणार? तर तुम्हाला माहिती आहे या ठिकाणी तुमची जी केस आहे ते पेसामध्ये चालवले आहे. तर या ठिकाणी पेसा असू द्या का काही असू द्या, कुठल्याही प्रॉब्लेममध्ये जोपर्यंत निकाल लागत नाही, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ठरत नाहीत, तोपर्यंत इतर पदांच्या परीक्षा ह्या तुमच्या होणार नाही. म्हणजे त्या परीक्षासुद्धा तुमच्या 15 जूनच्या आसपास या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. 5 ते 15 जून, परंतु मी या ठिकाणी सांगेल की 15 जूनच्या आसपास या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. आरोग्यसेवक सेविकेचे सुद्धा तेव्हाच होणार आहेत. तिसरा जो तुमचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, तुम्हाला मागच्या परीक्षेत किती मार्क्स पडले त्याच्यापेक्षा आता तुमच्या हाती किती दिवस आहेत? तुमच्या हाती फक्त आता 2 महिने आहेत. किती आहेत? आज 7 एप्रिल आहे. 7 एप्रिल, 7 मे आणि 7 जून, म्हणजे तुमच्याकडे फक्त 60 दिवस आहेत. किती दिवस आहेत? 60 दिवस आहेत. 60 दिवसामध्ये तुम्हाला आता अभ्यास नाही करायचा, तुम्हाला आता रिव्हिजन करायची आहे. 60 दिवसाची तुमची रिव्हिजन कशी करायची त्याचा मी वेगळा व्हिडिओसुद्धा बनवणार आहे. मात्र तुम्हाला पर्सनली तुमचं गायडन्स असा आहे की तुम्ही त्या ठिकाणी तुमचा तो अभ्यासाची तयारी करा, अभ्यासाचं नियोजन करा, कोणत्या दिवशी काय वाचायचं काय नाही वाचायचं त्याच्यानुसार तुम्ही या ठिकाणी स्ट्रॅटजी ठरवा आणि लक्षात ठेवा, फक्त 2 महिने तुमची जिंदगी बदलून टाकणार आहे. मी बदलणार नाही, तुमची जिंदगी तुम्ही स्वतः बदलणार आहे. ज्यांना काही आवश्यकता असेल ज्यांचा अभ्यास झाला नसेल, रिव्हिजन पाहिजे असेल तर त्यांनी बॅचेस जॉईन करून घ्या. बॅचेसला सुद्धा गुढीपाडव्यानिमित्त तुम्हाला ऑफर त्या ठिकाणी मिळत आहे आणि तुम्हाला बार बार ह्या परीक्षा द्यायची गरज नाही, वन टाईम आहे. ज्यांचे पेपर बाकी आहेत त्यांच्यासाठी खरंच ही सुवर्ण संधी आहे. पेपर कधी होतात ते रडत बसू नका, आता लढत बसा. 2 महिने सिलेक्शन तुमचं झालं पाहिजे, नाही तर तुमचेच मैत्रिणीचं सिलेक्शन होईल आणि तुम्ही रडत बसणार. त्यामुळे नोट्स, टेस्ट सिरीज जे काय असेल नसेल ते सगळं साहित्य जमा करा. जे साहित्य जमा असेल ते झटका आणि अभ्यासाला लागा. निवडणूक आली म्हणजे आपल्यासाठी निवडणूक नाही आली, ते नेत्या लोकांसाठी आली. आपल्यासाठी तो अभ्यासाचा काळ आहे, लक्षात ठेवा. शेवटचे 2 महिने आहेत. या 2 महिन्यामध्ये 15 जूनच्या आसपास तुमची परीक्षा होणार आहे, म्हणजे 2 महिने 5-10 दिवस आहेत साधारणतः. या दिवसामध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे 70 दिवसामध्ये. आता तिसरा प्रश्न आहे की अंतर्गत भरती कधी येणार? तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अंतर्गत भरतीचं आयुक्तांनी सुद्धा या ठिकाणी लेटर दिलेलं आहे की जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. अंतर्गत भरती हे निवडणूकच्या काळामध्ये सुद्धा येऊ शकते. मात्र जसं की डिपार्टमेंटल PSI यांचा सुद्धा रिझल्ट त्यांनी जाहीर केलेला नाही, तसंच तुमचं अंतर्गत भरतीचं सुद्धा या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेलं नाही. त्याचं कारण महत्त्वाचं काय आहे की जे अंतर्गत भरती आहे, या अंतर्गत भरतीसाठी जे अधिकारी लोक असतात हे सर्व अधिकारी लोक आता बिझी झालेले आहेत. काय झालेले आहेत? बिझी झालेले आहेत. तुमच्या कोर्टामध्ये केसेस आहेत त्या सुद्धा अजून स्टँड झालेल्या नाहीत. त्यामुळे तुमच्या अंतर्गत भरतीसाठी मिनिमम 3 ते 4 महिने, मिनिमम 3 ते 4 महिने तुम्हाला आरामशीर लागणार आहेत. त्यामुळे ज्यांनी सुद्धा अजून तयारी सुरू केली नाही किंवा काही जणांची तयारी झालेली आहेत आणि 100च मार्क पडत आहेत, 200 पैकी 100 मार्क पडत आहेत किंवा 100 पैकी ज्यांचे 60च प्रश्न बरोबर येत आहेत, तर अशांनी या ठिकाणी तयारीला लागायचं आहे. टेस्ट सिरीज सॉल्व करायच्या आहेत, अभ्यास करायचा आहे, तुमचं टाईमलाईन बनवायचं आहे. जास्त लग्नामध्ये फिरायचं नाही, उन्हाळ्याचे दिवस आहेत, लक्षात ठेवा. जे सिलेक्ट झाल्यानंतर तुम्ही रडणार हे मला निश्चित आहे. त्यामुळे तुम्ही रडायचे दिवस आले नाहीत पाहिजेत, तुमचे सिलेक्शनचे दिवस आले पाहिजेत. एक तुमची नोकरी तुमचं पूर्ण जिंदगी काय, तुमची पूर्ण भविष्यात येणारी पिढी बदलून टाकते की ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं म्हणतात महिलेच्या हाती दोरी ती जगाचा उद्धार करी, तसंच तुम्ही तुमच्या फॅमिलीचा, तुमच्या कुटुंबाचा, तुमच्या खानदानचा उद्धार करायला तुम्ही आता रेडी झाल्या पाहिजेत. त्यामुळे OOAcademy तुमच्यासोबत आहे. तुमची परीक्षा मी सांगितल्याप्रमाणे कमीत कमी जुलै महिन्यामध्ये जाणार, जुलै ऑगस्टमध्ये तुमची परीक्षा जाऊ शकते. त्यामुळे तुमच्याकडे 3-4 महिने आहेत. आता काही जण असतील, सर आम्ही खूप अभ्यास करत आहे. अभ्यास हा कधीही संपत नसतो, अभ्यास हा कधीही होत नसतो, त्याला एनी टाईम रिव्हिजन द्यायची असते. आणि लक्षात ठेवा, तुमच्याकडे असं समजा की आजपासून 4 महिने तुमच्याकडे आहेत, म्हणजे मिनिमम 3 महिने तुमच्याकडे आहेतच आणि जास्तीत जास्त 4 महिने. तर मला एक सांगा, जूनमध्ये जाहिरात आली तर तुमची जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये तुमची काय होणार, परीक्षा होणार. म्हणजे मिनिमम तुमच्याकडे 4 महिने आहेत. या 4 महिन्यामध्ये तुम्हाला अशी तयारी करायची आहे की आता बस ही फायनल रिव्हिजन करायची आहे. काय करायची आहे? ही फायनल रिव्हिजन. 4 महिन्यातली तुमची फायनल रिव्हिजन असली पाहिजे. या फायनल रिव्हिजनवर तुमचं सिलेक्शन झालं पाहिजे. सगळ्यांनी डॉक्युमेंट्स काढून ठेवलेले आहेतच, काही प्रॉब्लेम नाही. तर या ठिकाणी आशा करतो तुम्ही चांगली रिव्हिजन करा. तुमच्यासाठी आपण स्पेशल मेंटॉरशिप बॅचसुद्धा या ठिकाणी सुरू केलेली आहे. ज्यांचे ऑलरेडी चालू आहेत त्यांचं या ठिकाणी एक रिव्हिजन झालेली आहे. त्यांचं आता मला फक्त क्वालिटी कंट्रोल आणि त्यांचं ॲनालिसिस आता घेणं मला फक्त गरजेचं आहे. आता माझे पण भरपूर कामं संपलेले आहेत, त्यामुळे आता मी फ्री झालेला आहे आणि आपले लेक्चरसुद्धा जे आहेत ते कंटिन्युअसली आपले होणार, ICDSचे होणार, टेक्निकलचे सुद्धा या ठिकाणी बरेच लेक्चर माझे थांबले होते, तुम्हाला माहिती आहे तब्येतमुळे, ते सर्व आता आपले सुरू झालेले आहेत आणि इतर परीक्षांचे सुद्धा लेक्चर माझे सुरू होतील. तुमचे GKचे जे घटक आहेत त्याचे सुद्धा लेक्चर तुमचे सोमवारपासून सुरू होणार आहेत. त्यामुळे आता जोश के साथ तुम्हाला या ठिकाणी लढाई जिंकायची आहे आणि जुलै ऑगस्टमध्ये तुमची जी होणारी परीक्षा आहे त्या परीक्षेसाठी शेवटची रिव्हिजन, शेवटची 4 महिन्याची रिव्हिजन आहे. त्याच्यानंतर तुम्हाला रिव्हिजन करायची गरज नाही. 15 ऑगस्टच्या नंतर तुम्हाला अभ्यास करायची गरज पडणार नाही असं मला या ठिकाणी 100% वाटते. फक्त आपलं लवकरात लवकर मंत्रिमंडळ झालं पाहिजे. जोपर्यंत महिला बालविकास मंत्री होत नाही तोपर्यंत मला नाही वाटत की या गोष्टीवर साईन होणार अंतर्गतच्या. त्यामुळे सगळ्यांना बेस्ट ऑफ लक, सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी 4 महिन्याची बॅच आपण या ठिकाणी तुम्हाला ऑफरमध्ये 2000 रुपयामध्ये भेटणार आहे. सॉरी, 6 महिन्याची बॅच तुम्हाला ऑफरमध्ये 2000 रुपयात भेटणार आहे. ही ऑफर जर संपली की 2000 रुपयाची बॅच तुम्हाला किती 3 महिन्यात भेटणार आहे. त्यामुळे शेवटची फायनल बॅच जॉईन करा, चांगला अभ्यास करा आणि सिलेक्ट व्हा. एवढं बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. काही प्रश्न असतील तुमच्या सगळ्यांकडे नंबर दिलेला आहे, ॲप्लिकेशन दिलेलं आहे, लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड लेक्चर सर्व तुम्हाला माहिती आहे. तर या ठिकाणी धन्यवाद. Thank you, thank you, thank you. राहिली गोष्ट सरळ सेवेची जाहिरातसुद्धा जुलै महिन्याच्या नंतर त्या ठिकाणी त्याची प्रोसेस लागणार, सॉरी जूनच्या नंतर जुलैमध्ये प्रोसेस लागणार आहे. तोपर्यंत सध्या तिथं काय आहे, शांती ही शांती आहे. त्यामुळे मात्र तुम्ही शांतीत नका राहू, तुम्ही आजपासून प्लॅनिंग करा आता अभ्यासाचं की 3 महिन्यात कसं प्लॅनिंग करायचं, शेवटची फायनल रिव्हिजन कशी द्यायची, जे टॉपिक कच्चे असतील ते पक्के कसे करायचे, पक्के असतील ते अजून पक्के कसे करायचे. ओके, thank you, धन्यवाद, good night, sorry, bye bye.